पालघर नागरिकचा सर्वे. पालघर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आपले भाग्य आजमावण्यासाठी भलेही 10 उमेदवार मैदानात उतरले असले तरी सध्याच्या परिस्थितीवरून खरी लढत ही बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि महाविकास आघाडीच्या शिवसेना उबठा गटाच्या भारती कामडी यांच्यात दिसत आहे. त्यात बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी सर्व तालुक्यातील दुर्गम भागातील ग्रामस्थांची प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन अनेक वर्षापासूनच रखडलेल्या कामे, गरजा याविषयी गावकऱ्यांची चर्चा करून खंत व्यक्त केली. तसेच ग्रामस्थांच्या विविध प्रश्न व समस्या जाणून घेतल्या आणि समस्या सोडविण्याचे आश्वासित केले होते. त्यात आता उभे असलेल्या उमेदवारापैकी कोणालाच अनुभव नसल्याचा फायदा सुद्धा राजेश पाटील यांना होत असताना दिसत आहे. त्यात पालघर लोकसभेला कोणाला कौल मिळेल हा सर्वे पालघर नागरिकने काढला असून त्यात दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असे दिसत आहे. राज्यात युती आघाडीची भांडणे सुरू असून राज्यातील भांडणाचा लाभ बहुजन विकास आघाडीला जिल्ह्यात होताना दिसत आहे. बहुजन विकास आघाडी जिल्ह्यात 5 ते 10 हजार मतांनी निवडून येईल असे चिन्ह दिसत आहे. वसई विरार भागात बहुजन विकास आघाडी आपली पारंपरिक मते राखण्यात यशस्वी होताना दिसत आहे. तसेच या भागात योगी आदित्यनाथ यांनी आपल्या परप्रांतीयांना दुखावल्याचे सुद्धा बोलले जात आहे आणि भारती कामडी यांना या भागात उपटाची गरज जी पारंपरिक मते आहेत तीच तारू शकतात, त्यांची स्वतःची अशी फारशी मते या भागात नाही, याचा फायदा बहुजन विकास आघाडीला होताना दिसत आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.